आणि विरोधकांची पुंगी वाजणार याचाच त्यांनी स्वयंस्पष्ट घोषवारा केला आहे त्यांच्या आरोपामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या आवश्यक असलेला वीज माफ करणारं आणि बरोबरीने शैक्षणिक व्यवस्थेला भरीव मदत करणारं हा अर्थसंकल्प असल्यामुळे विरोधकांची पुंगी वाजली यापेक्षा दुसरं काही नाही लाडकी दाढी आणि लाडकी टोपी मात्र त्यांच्याकडे राहिलेली आहे महापुरुषांच्या नावाने असलेल्या सगळ्या महामंडळांना त्या ठिकाणी भरीव मदत करणारं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना अभिवादन करणारे अर्थ अर्थसंकल्प आहे ज्यांना एक आजार वाटतं आहे त्यांची निवडणुकीमध्ये पुंगी वाजणार आहे आणि विरोधकांची पुंगी वाजणार याचाच त्यांनी स्वयंस्पष्ट घोषवारा केला आहे त्यांच्या आरोपामध्ये सामान्य माणसाचं हित लक्षात घेऊन शेतकऱ्याला विजेची मदत माता भगिनींना त्या ठिकाणी असलेला आपल्या घरातल्या स्वयंपाक घरासाठीचा सिलेंडरची मदत युवकांना रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या निधीची मदत आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि मेट्रो रिजनमध्ये राहणाऱ्या आमच्या मुंबईकरांना पेट्रोल आणि डिझेलमध्ये त्या ठिकाणी तीन टक्के आणि एक टक्क्याची सूट हे देणारंही बजेट आहे तीन सिलेंडर फ्री देणारं पेट्रोल डिझेलमध्ये कपातच्या दरामध्ये कपात करणारं माता भगिनींना रोजगाराची संधी देणारं शेतकऱ्यांना त्यांच्या आवश्यक असलेल्या वीज माफ करणारं आणि बरोबरीने शैक्षणिक व्यवस्थेला भरीव मदत करणारं हा अर्थसंकल्प असल्यामुळे विरोधकांची पुंगी वाजली यापेक्षा दुसरं काही नाही मला असं वाटतं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खोटं बोलण्यापेक्षा खरं दिलेलं किंवाही बरं विरोधकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खोटं आणि फेक नरेटिव्ह असत्याची जी फॅक्टरी खोलली आता उघडे पडले कुठे खटाखट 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 कुठे अकाउंटवर एक लाख रुपये आले विरोधकांनी याचं उत्तर द्यावं की त्यामुळे त्यांच्या खोट्यापेक्षा निवडणुकीच्या समोर होय प्रामाणिकतेने आमच्या नागरिकांची सेवा करण्याचं काम आम्ही केलंय तर ते बरंच आहे आम्हाला आशीर्वाद मिळतो उद्धव ठाकरे लाडकी बहीण जी योजना आणली त्याऐवजी आता लाडका भाऊ योजना आणली पाहिजे मला असं वाटतं लाडका भाऊ लाडकी बहीण दोन्ही तिकडे आहेत लाडकी दाडी आणि लाडकी टोपी मात्र त्यांच्याकडे राहिलेली आहे मौलाना आझाद महामंडळ आहे त्या महामंडळात तीनशे कोटी आता मला असं वाटतं मौलाना आझाद महामंडळामध्ये सबका साथ सबका विकास हाच प्रयास आहे आणि म्हणून सर्व समाजाला बरोबर घेऊन त्यामध्ये आमचे पारसी आले जैन आले ख्रिश्चन आले बौद्ध आमचे बंधू भगिनी आले आणि मुस्लिम पण आले याचा सर्वंकष अभ्यास विरोधकांना करायला लागेल मला असं वाटतं त्यांची जी काही धावपळ होते आहे आणि आरोपामध्ये गल्लत होते त्यातनं त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली आहे एवढं दिसतं म्हणलं तर असं देखील संपूर्ण हिंदुत्वावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आमच्या रायगडाच्या दरवर्षीच्या होणाऱ्या कार्यक्रमाच्या भरीव निधीपासून त्या ठिकाणी आमच्या असलेल्या महापुरुषांच्या नावाने असलेल्या सगळ्या महामंडळांना त्या ठिकाणी भरीव मदत करणारं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना अभिवादन करणारा आर्थिक अर्थसंकल्प अर्थ आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट